नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल जाते काबुली हरभरा, जास्तीत दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे निलंगा लातूर या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना या ठिकाणी अवकालेले दोनशे चौतीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.